आणि इथले सगळे वेटर जर पाहिले तर हे हँडिकॅप्ट आहे. ताड राईट लेणे का, ताड राईट म्हणजे थर्ड राईट असं त्याचं म्हणणं आहे. तो मैं जाता और ताड राईट लेता. हे लिमोझिन आहे समजा, बुलेट प्रूफ आहे आणि 2015पर्यंत दिल्लीला ही राष्ट्रपतीसाठी म्हणजे वर्किंग कंडिशनमध्ये होती. हा पांढरा कलर किती पांढरा शुभ्र दिसते की नाही. 2023 पासून ओपन केलं हे. आणि हे चेरियाल पेंटिंग आहे. यांचं म्हणणं आहे हा सिंदूर का पेड आहे. हे बघ, हे अशी जर बसायला जागा असेल की नाही भाऊ, मी दिवसभर बी बसू शकतो अटी without mobile. Even I love RPN also. मस्त आहे. येस. या ताईचं म्हणणं आहे की हे हँडमेड वस्तू आहे आणि हे जे कलर वापरेले आहेत समजा याले, जसं आता तुम्हाला कुठे दाखवू, हा बा हे कलर आहे, हे हार्मफुल कलर नाही आहे कोणतेच. जसं हे कलर आहे बा, हे काय मग आहे हा 500 रुपयाचा भाऊ हा. वा रे वा, लय काय माही वस्तू आहेत. केटली बी आहे. किचन हे एक मस्त आहे. हे फ्रीज मॅग्नेट आहे इंडिया. कितीचा आहे पाहू का? 99 रुपीज, 99 रुपये. हे कितीचं आहे? 229. बर, लय काही माही याकडे. हे बाईन लेकरू 700 रुपयाचा आहे हे. वा रे वा, मस्त.
कुचिपुडी, कथकली डान्स प्रकार आहेत. पेन स्टँड, वॉटर बॉटल आणि मग यातलं काहीतरी घ्यावंच लागेल, नाही की नाही? मी चेक करतो, सांगतो तुम्हाला. हे इमान घेतलं रे बा, 99 रुपयाचं आहे फ्रीज मॅग्नेट. चला पुढे. हे मिट्टी कॅफे, मिट्टी कॅफे. आणि इथले सगळे वेटर जर पाहिले तर हे हँडिकॅप्ट आहे. सिटिंग अरेंजमेंट पण किती मस्त आहे, एक नंबर सिटिंग अरेंजमेंट. इथं बुकिंग केलं भाऊ आणि हे आपली बॅग अलाउड नाही म्हणतात ते, तर हे क्लॉक रूम आहे, या क्लॉक रूममध्ये ठेवावं लागते. What about that key? Okay okay, 3 नंबरचं टोकन भेटलं आपल्याला. चला आता हे व्हिजिटर्स रूम आहे. रूम म्हणजे काय, व्हिजिटर्स फॅसिलिटी सेंटर. मस्त आहे हे. आता 2024 साली खुद्द राष्ट्रपती मुर्मूंनी याचा हे केलं, उद्घाटन केलं. चला इथून त्यानं म्हटलं की व्हिजिटर्स फॅसिलिटी सेंटर जे आहे तिथून आता इकडे पुढे 2 नंबरच्या गेटवर जावं लागते. तिथं जे ऑनलाईन आपण तिकीट काढलं, ते याईनच काढून दिलं. ते ऑनलाईन तिकीट काढायची फॅसिलिटी आहे म्हणे. तर त्याचा मी ना स्क्रीनशॉट म्हणजे फोटो घेतला मोबाईलमध्ये आणि आता पुढे ते तडी गेटवर दाखवावं लागेल. चला तुम्ही रस्ताही पाहून घ्या, एकदम नीट अँड क्लीन आहे बाबू, मस्त. वा, सायकलिंग करू राहिले भाऊ, एक नंबर. चला भाऊ मग एक नवीन दिवस, नवीन प्रवास आणि ॲज युजल एक नवीन ठिकाण. आपण येलाय हैदराबादमध्ये. आता हैदराबादमध्ये कुठेही जायचं आहे तर ते आहे राष्ट्रपती निलयम, म्हणजे राष्ट्रपतीचं घर हैदराबादमधलं. तर हे आपण आज चाललो. चला पुढची सगळी माहिती देतो तुम्हाला. चलो. इथून सिक्युरिटी चेक झालं भाऊ, त्याला मोबाईलमध्ये असं दाखवलं मी ना, तर मग त्यांना स्कॅन केला तो QR, जा म्हणे. आणि इकडून इधर से जाके थर्ड राईट लेने का, थर्ड राईट म्हणजे थर्ड राईट असं त्याचं म्हणणं आहे. तो मैं जाता और थर्ड राईट लेता. चलो एरिया देख लो आप, सुंदर है.
हे बघा, हे इथं गार्डन करेल आहे. नॉलेज गॅलरी असं लिहिलेलं आहे. ट्रॅक्टर बिक्टर आहे बॉडी. पण हे गार्डन पहा, मस्त रे. वाव, हे काम करू राहिला गडी. तिकडे काही जण काम करू राहिले. मस्त. सकाळी सकाळी हे असं पाहिल्यावर म्हणजे की मस्त वाटतं एकदम, आहे की नाही? चला, आस्वाद घेतो मी फुलांचा आस्वाद. हे बाय, सूर्यफुलंही आहेत भाऊवडी. हे मला वाटतं याच्यात असं मुंडकं घातलं की असे फोटो काढा, आहे की नाही? माझा हात नाही पुरत, काढा लागते. चांगलं आहे. राष्ट्रपती निलयमची नॉलेज गॅलरी आहे भाऊ ही. ही एक गाडी प्रेसिडेंटची, क्या बात है. कधीची आहे काय आहे काही लिहिलेलं नाही, पण आहे. हे भाऊ काही फोटो लावेल, टोटल ओरिजिनल फोटो आहे. जसं आहे भाई, 15 ऑगस्ट 1947 नेहरूजींनी ते फ्लॅग होस्टिंग केलं होतं, त्याचे फोटो आहेत. हे गांधीजीचे फोटो आहेत. हे तेलंगणाचे फ्रीडम फायटर आहेत. आता याचे नावं लिहिलेलं आहे, पण आता प्रॉब्लेम असा आहे की आपल्याला ते उच्चारता नाही येत. फ्रीडम फायटर चुकून हे नाही झालं पाहिजे, आहे की नाही? जसं आहे चिंतल्ला लांबा असं काहीतरी लिहिलेलं आहे, ते प्रॉपर उच्चारता येत नाही, त्याचंही आहे. हे होती गॅलरी नंबर 4. आता जाऊ आपण 5 नंबरला. हां, एक त्यानं मला सांगितलं, हे बघा, हे जे गाडी मी दाखवली की नाही मगाशी, हे लिमोझिन आहे समजा, बुलेट प्रूफ आहे आणि 2015पर्यंत दिल्लीला ही राष्ट्रपतीसाठी म्हणजे वर्किंग कंडिशनमध्ये होती, आहे की नाही? क्या बात है. राष्ट्रपती भवनात हे त्या काळचे कॉपरचे भांडे स्वयंपाकगृहात वापरले जात होते. क्या बात आहे. आणि हे असाही एक फोटो आहे त्यातला, डायनिंग टेबल राष्ट्रपतींचा हा फोटो आहे. हा, चला पुढे.
Vintage sound film projector, maker Bauer company, Germany, 1960-61 around. हे प्रोजेक्टर आहे भाऊ, याच्यातून पिक्चर दिसे पहिले. क्या बात है. मस्त. हे बा, याच्यात लिहिलेलं आहे बॉरियर, बॉर, BAUER, काय प्रोनाऊन्सिएशन आहे काय माहीत. International Talkie Equipment Cooperative Limited, Bombay, Madras, Delhi, Calcutta, made in Germany. क्या बात आहे. बाऊवर, बाऊवर असं म्हणून आपण काय माहीत काय. हे प्रोजेक्टर आहे, मस्त आहे रे. क्या बात आहे. हे फिल्मचे डब्बे पहिले म्हणत ना, डब्बे आले काय ते, असे डब्बे. भाऊ, तठी स्वच्छता एवढी आहे, एवढी आहे हा त्या म्हणजे या गॅलरीमध्ये की माझ्या बुटाला एक असा असं पांढरा डाग पडलेला मातीचा, त्याची सरम पडून राहिली मला. इतकी स्वच्छता आहे. क्या बात आहे. स्वच्छता असली की कसं आपलंही मन असं प्रसन्न राहते, आहे की नाही? चला पुढे. आपा भाऊ, आपण आता ते नॉलेज गॅलरीमधून आलतो आणि हे अटी लिहिलं मेन बिल्डिंग. इकडे जाणार आपल्याला, इकडे कुठेतरी मेन बिल्डिंग आहे. चला, तिकीट काढायला आपण, त्याच्यात काही टेन्शन नाही आहे. तसे विदाऊट तिकीट नाही होते तिकडे. परिसर खूपच चांगला आहे, स्वच्छता आहे, स्वच्छता. हे आहे भाऊ राष्ट्रपतीची मेन बिल्डिंग, राष्ट्रपतीचं घर. हा पांढरा कलर किती पांढरा शुभ्र दिसते की नाही, हा मिल्की व्हाईट. आणि हे समोरचं गार्डन काय मस्त वाटू राहिलं एकदम. वा वा वा. हे स्वच्छता अभियान कर्मचारी मिलिटरीवाली आहेत बाबू. हो, मस्त. तो आपला भारताचा झेंडा. क्या बात है. अंदर व्हिडिओ शूटिंग अलाउड नाही मला असं वाटते. पाहू, फोटो काढू दिले तर काढू, नाही तर बाहेरचं तर आहेच आपल्याचं शूटिंग. हे पाहा, हे मेन बिल्डिंगच्या बॅक साईडला त्यांना बोलावलं आणि त्याचं म्हणणं आहे की पहिले ते किचन टनल पाहून घ्या. हां, इकडे शूटिंग फोटोग्राफी अलाउड आहे मेन बिल्डिंगमध्ये फक्त, कारण ते राष्ट्रपतीचं घर आहे ना, घरात कसं काय काढू देतील ते, असं त्या ताईचं म्हणणं होतं. चला, किचन टनलचा बोर्ड दिसला आपल्याला. Kitchen tunnel, kitchen tunnel this way. हे बा, अटी बोर्ड आहे. पहिले असं होतं आणि आता असं केलं. पाहू ना खरंच. चलो.
Thank you. इथं त्यांनी मला माहिती दिली बा, पहिले असं होतं आणि हे आता 2023 पासून ओपन केलं हे. आणि हे चेरियाल पेंटिंग आहे, इको आहे भाऊ मस्त. चेरियाल नावाची पेंटिंग आहे, विलेज तेलंगणातलं, त्यातलं कल्चर. ते पेंटिंगचा प्रकार चेरियाल असा आहे. आणि हे 50 पावलांचं आहे म्हणे तो. ते निजामकालीन तेव्हा या इथं किचन होतं वरती, तिथं आता अलाउड नाही जायला. ते किचनमधून जेवण तिकडे मेन बिल्डिंगमध्ये घेऊन जात होते अंडरग्राऊंड. हे कोणाला दिसलं नाही पाहिजे काय खाऊ राहिले असं अशी आहे की नाही. मस्त. चला पेंटिंगचा आस्वाद घ्या. तर इथं यांचं म्हणणं झालं की इथं शूटिंग व्हिडिओ अलाउड आहे. आपण पेंटिंगही पाहू, आहे की नाही. वा, हे विलेज कल्चर दाखवून राहिले टोटल, मस्त आहे. हे बा, क्या बात है. अगेन मी सांगेल तुम्हाला की इथेही स्वच्छता भरपूर आहे, प्रॉपर नीट अँड क्लीन आहे सगळं, मस्त. हे पहा, हे काही फोटोग्राफ्स आहेत आणि इकडून वर जाता येते. हे पहा, हे इकडून असं आलतो आपण आणि 50 पावलांचं होतं. अभी निघले आपण ऊपर. हे पहा, या अठून आपण असं गेलतो ना, असं अंदरून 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 या बिल्डिंगमध्ये या अठून निघलो असं आहे ते. आणि त्याच्याच मागे हा झेंडा आपला भारताचा आहे की नाही, मस्त रे. चला हा हे अठी लिहिलेलं आहे की भाऊ हा 120 फूट उंच आहे आणि लाकडाचा पाईप आहे बंद हा, मस्त. क्या बात है. हे बॅक साईड आहे राष्ट्रपतीच्या घराची बॅक साईड. हा हे इकडे रॉक गार्डन आहे म्हणतो बुवा. This way, okay, straight and right. चला मग बरंच काही आहे. हे पाहिजे लेकरायले खेळायसाठी या इकडे. चला हा हे ते साबळ्या वळत होतो की नाही आपण पाण्याचं, तिकडून पाण्याचा टाका होतं आणि तटून असं बैलानं वळत हवा. दोर बी आहे, म्हणजे दोर आत्ताच आहे पण हे निजामकालीन आहे पाणी. मग ते दांडानं असं येत जाईन पुऱ्या बिल्डिंगमध्ये. हे अशी माहिती आहे सगळी त्याची, मस्त. हे आपल्या प्रतिभाताई पाटील यांनी इनॉग्रेशन केलं तर हर्बल गार्डन आहे. यांचं म्हणणं आहे हा सिंदूर का पेड आहे.
सिंदूर यानी जो माथे पे लगाते हैं वही. अच्छा, क्या बात है. त्याचं झाड आहे भाऊ हे. क्या बात है. हे बघ, त्याचं फळ आहे. काटेरी आहे. काटेरी म्हणजे नरम काटे आहेत एकदम. हे बघा, मी जोरात हे करून राहिलो. हे बघा, हे दादा तोडू राहिले. हे दादा राष्ट्रपती निलयम मधलेच आहेत कर्मचारी. ते बाई यांनी तोडलं. क्या बात है. हे बाई, माझ्या बोटाला लागेल आहे. मस्त रे. हे बा, हे सिंदूर का पेड त्यांनी दाखवलं. आता रुद्राक्षाचं दाखवायला चालले ते. हे टोटल हर्बल गार्डन आहे. क्या बात आहे. कोऑपरेटिव्ह माणूस आहे. हे बा, हे न हे हे दोन्ही रुद्राक्षाच्या झाड आहे. रुद्राक्ष, थांबा, झूम करू द्या बा. नाही ते बा, झांबलून राहिली पुढे दिसते काय? हे ना साफसफाई भी तर केली गड्या. ये इधर होगा शायद इसमें. एक सेकंद. बाबा, मी ना चेक केलं, हे आंब्या डाकसाया नसतात का आपल्या, तसंच वाटू राहिलं बा हे. मग त्या त्या बॉल म्हटलं का बाबा, हे तर आंब्याच नाही म्हणे, रुद्राक्षच आहे. लागते आंब्यावानीच ते. ते तुम्हाला साबळी वड्याचं दाखवलं तर तठून, तर त्याची बॅक साईड आहे. बॅक साईड म्हणजे फ्रंट साईड म्हणा लागेल. आपण तिकडून होतो. हे पाय, हे अठून ते वळल्याच आहे आणि या हे हिर होती समजा आणि तटून तो बैल असा वळे, ते सिस्टीम आहे. दादा मला तिकडे घेऊन चालले वाटते भाऊ. चला जाऊ. मस्त माणूस आहे. फक्त मी साजरा बोललो या दादाशी तर त्याने उघडून गिघडून दाखवलं, नाही तर याच्या पॉईंटच्या तिकडे अलाउड नाही आहे सामान्य लोकांना. इंटरप्रिटेशन सेंटर लिहिलेलं आहे. चला, दादा दाखवू राहिले आपल्याला. क्या बात आहे. हा, हे त्या विहिरीचं मॉडेल आहे. हे बा, अटी आपण तुम्हाला दाखवलं तर हे.
5 बार रिहर्सल होगा अभी तो टाइम नहीं है ना.
हाँ. और ये असं ते बैल वळतात. हे अटी बैल आहेत, दिसले, असे वळतात तटी त्याले. मस्त.
देखो.
हे बा, हे भांडे ते निजामकालीन भांडे आहे, ओरिजिनल. क्या बात आहे. हे पहा, हे कळचे गिळचे आहेत भरणे त्या काळचे.
अंदर यही रूम है.
हे होतं भाऊ इंटरप्रिटेशन सेंटर, आहे की नाही? चला अजून पुढे लय काय माही पाय नाही, इंटरेस्ट येऊन आला की नाही? हे बा, हे अशी जर बसायला जागा असेल की नाही भाऊ, मी दिवसभर बी बसू शकतो अटी विदाऊट मोबाईल. हे आलं भाऊ रॉक गार्डन. रॉक म्हणजे दगड, गार्डन म्हणजे बगीचा. असं मस्त झिगझॅग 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 रोड दाखवला आहे. आता हे तिकडे रॉक आहे, दगड आणि दगडावरून पाणी आहे वरून. मूर्ती बिर्ती आहे रे, तरी जाऊन पाहू. चलो. हरिण कुठे आहे? हा वाघही कुठं आहे बरं? भेसान नाही तर. काटेरी झाड आहे कॅक्टस.
लास्ट जब फॉरेन में विजिट किए थे ना.
अच्छा, हां, हे बा, हे पहिल्यापासून दगड होता आधी, पण हे डिझाईन भाऊ हे आता करेल आहे 2023 मध्ये. मस्त आहे रे, क्या बात है. Hello RPN, RPN means
RASHTRAPATI Nilayam.
हा RASHTRAPATI NILAYAM. Okay, I love RASHTRAPATI NILAYAM, even I love RPN also. मस्त आहे. हे भाऊ ते घड्याळ, घड्याळ दिसते का? असं हाईट पाहिजे होती जरा. फुलायची घड्याळ. चला पुढे. हे एवढं आवडून राहिलं भाऊ, मला हे समजून राहिलं की हा ब्लॉग लय मोठा होईल, पण होऊ द्या, तुम्हालाही आवडत असेल. अजून शूट करतो मी, अजून लय राहिलं पाहायचं आहे की नाही. चला पुढे. तर विषय हा आहे की नेमकं हे राष्ट्रपती निलयम कुठं आहे, निलयाम का निलयम म्हणतात, तर ते काहीच नाही, तुम्हाला गुगल करावं लागेल आहे की नाही. तर ते आहे भाऊ, म्हणजे काचीगुडा हैदराबादचं जे रेल्वे स्टेशन आहे तिथून 18 किलोमीटर अंतरावर आहे. आणि दुसरी गोष्ट, तिकीट कसं काढायचं, तर इथं जे मी सांगितलं ते मदत करतात इथं गेस्ट फॅसिलिटी सेंटरमध्ये, नाही तर ऑनलाईन तुम्ही फक्त ते टाकायचं RASHTRAPATI NILAYAM HYDERABAD, एवढं टाकल्यावर त्याची वेबसाईट ओपन होते आणि तिथं 50 रुपये तिकीट आहे, झटकन यायचं. मस्त आहे. पण
A few moments later.
आलो रे बा प्रेसिडेंटच्या घराच्या बाहेर. प्रेसिडेंट मॅडम तर काही घरी नव्हत्या आहे की नाही. हे वा, ही त्यांचा बाहेरची साईड आहे, फ्रंट साईड म्हणू आपण त्याला, है ना. त्याच्यात म्हणजे VIP गेस्टसाठी रूम होत्या, प्रेसिडेन्शियल स्वीट ज्याला म्हणतात तेही होतं. जबरदस्त आहे अंदर, फोटो व्हिडिओ काहीच अलाउड नव्हतं भाऊ, पण एक नंबर आहे बा. हे बॅक साईड मस्त रे. त्याच्याच घराच्या समोर हे असं गार्डन आहे.
आता विषय येते की बा राष्ट्रपती भवन तर दिल्लीले आहे, मग अटी हैदराबादमध्ये राष्ट्रपती निलयम म्हणजे घर काऊन आहे बा राष्ट्रपतीचं, आहे की नाही? तर ॲज पर the protocol त्याईले याच लागते अटी. जसं आपल्या maharashtraत आहे की नाही की मंत्रालय म्हणजे अधिवेशन होते मुंबईले, पण हिवाळी अधिवेशन नागपूरले होते. तसं काही काळ म्हणजे हिवाळ्यात राष्ट्रपतीले हैदराबादमध्ये म्हणजे साऊथचा कारभार पाहण्यासाठी अटी यावंच लागते. आताच डिसेंबरमध्ये 6-7 दिवसासाठी राष्ट्रपती मुर्मू ज्या आहेत त्या अटी येऊन गेल्या, आहे की नाही? आणि दुसरी महत्त्वाची हे निजामकालीन बिल्डिंग आहे आणि हे जवळजवळ 150 वर्ष जुनी आहे. आलं का लक्षात? अरे पण माइंड ब्लोईंग आहे ना. राष्ट्रपती म्हणजे राजेश बा भारताचे असं फील येते का. आणि हे जवळजवळ 97 एकरात आहे भाऊ हे टोटल प्रॉपर्टी. मस्त. चला भाऊ, मग अपेक्षा आहे की तुम्हाला हाही ब्लॉग आवडला असेल, आवडलाच असेल त्याच्यानंतर तुम्हाला लाईकही करायचं आहे, शेअरही करायचं आहे, सबस्क्राईबही करायचं आहे, है की नाही? आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण ज्ञानेश्वर माऊलीनं म्हणेलच आहे, अवघे विश्वची माझे घर. राम राम.